आज देशभर जी परिस्थिती आहे आणि मुख्य म्हणजे अरविंद केजरीवाल यांना ज्या पद्धतीनं एक राजकीय षडयंत्र करीत ईडीच्या साह्यानं, म्हणजे ईडी त्यांचाच एक अर्थाने साधन बनवून ज्या पद्धतीने अरविंद केजरीवाल यांना अन्यायकारक पद्धतीने अटक केलेली आहे, त्याच्या निषेधार्थ म्हणून आज देशभर नव्हे तर जगामध्ये पण काही देशांमध्ये आज आंदोलन केलं जात आहे आणि त्या निम-, त्याचा निषेध म्हणून आंदोलनाचं स्वरूप असं असणार आहे की आज दिवसभरासाठी कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते उपवास करतायत. आज पुण्यामध्ये सुद्धा संभाजी बागेसमोर आम आदमी पार्टी पुणे शहरचे शंभरपेक्षा अधिक कार्यकर्ते आज तिथे उपोषण करतायत.
आजची जी पत्रकार परिषद होती, तर आम आदमी पार्टी महाराष्ट्राची भूमिका विशद करण्यासाठी ही पत्रकार परिषद होती आणि या निमित्ताने आम्ही हे महाराष्ट्राला सांगितलं आणि सगळा हा आमचा मेसेज क्लिअर आहे की aam adami party maharashtra येणाऱ्या लोकसभा निवडणुकामध्ये शंभर टक्के इंडिया आघाडीबरोबर आहे आणि प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार गेलं पाहिजे या भूमिकेतून म्हणून आम्ही इंडिया आघाडीच्या प्रचारामध्ये सगळीकडे सक्रियपणे सहभागी असणार आहोत.
एकूणच कशा प्रकारे आपण अ, या mahavikas aghadi पाठिंबा पाठिंबा देणार आहोत?
पा-, त्यांना पाठिंबा म्हणण्यापेक्षा आमची प्राथमिकता आहे की ज्या पद्धतीचं लोकशाहीला घातक ठरणारं हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, हे सरकार गेलं पाहिजे ही आमची प्राथमिकता आहे, आहे आणि त्यासाठी म्हणूनची ही भूमिका आहे. त्यामुळं त्यामध्ये असं न बघता यांना पाठिंबा की भारतीय जनता पार्टीचं सरकार गेलं पाहिजे त्या भूमिकेतून आम्ही ही काम करणार आहोत.
यामुळे आम आदमी पक्षाचं अ, महाराष्ट्रामध्ये असलेलं जे अ, स्थिर आहे.
नाही, यामध्ये आम आदमी पार्टीची महाराष्ट्राची जी ताकद आहे ती येणाऱ्या पुढच्या निवडणुकामध्ये आपल्याला दिसेलच, परंतु एक तात्कालिक स्वरूपाचं निर्णय म्हणून आणि फक्त दोन हजार चोवीस लोकसभा या निवडणुकीच्या पलीकडे यामध्ये काही बघू नये, फक्त या निवडणुकीमध्ये मात्र आम्ही या भूमिकेमध्ये आहोत आणि पुढच्या काळामध्ये आम आदमी पार्टीचं आमचं स्वतंत्र अस्तित्व सुद्धा नक्कीच समोर येईल.